नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, 19 फेब्रुवारी 1630 साली छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. त्याच shivneri killyavar आज आपण भेट देणार आहोत. पुण्यापासून 105 किलोमीटर तर कल्याणवरून 114 किलोमीटर आहे. shivneri killyavar जाण्यासाठी एकामागे एक असे एकूण 7 दरवाजे आहेत.
चल चल चला आता. हे मित्रांनो, खाली पार्किंगची सुविधा आहे इकडे.
किल्ल्याच्या पायऱ्या चढून वरती आल्यावर दिसतो तो गडाचा पहिला दरवाजा म्हणजेच महादरवाजा.
आता हा आपला दुसरा दरवाजा आहे, हा गणेश दरवाजा आहे. हे पहा इकडे,
समोर दिसत आहे तो दरवाजा म्हणजे मित्रांनो गणेश दरवाजा.
इकडे गणेश दरवाजा. हे शरबाचे शिल्प आहेत इकडे दोन्ही साईडला, इकडे पण इकडे पण. आता मित्रांनो आपण दुसऱ्या गेटमधून एंट्री केलेली आहे आतमध्ये. तर आता आपण समोरच दिसतोय आपल्याला तो तिसरा दरवाजा आहे. चला तर पाहू तिथे. हे हा समोरचा दरवाजा दिसतोय तो पण थोडासा तुटलेल्या अवस्थेत दिसतोय. हा पहा इथे दरवाजा तुटलेला आहे. हा मित्रांनो इथं पिराचा दरवाजा आहे. त्याचा ह्याचं दरवाजे पण बघा कसे मस्त बसवलेत.
पिराच्या दरवाजाच्या बाजूला मित्रांनो दोन्ही एक साईडला पूर्ण गार्डन बनवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी, हर हर
महादेव, महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी,
हर हर जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव.
पायरी मार्गाने जाऊया, जे नॅचरल आहे, म्हणजे पूर्वीचं आहे ते, महाराजांच्या काळातलं कदाचित असावं. हे बनवलेलं आहे ते नवीन असावं आणि हे आहे ते पूर्वीचंच असावं. हा पहा इकडचा व्ह्यू. आता मित्रांनो आपण हत्ती दरवाजाजवळ आलो आहे. हा इकडे हत्ती दरवाजा आहे. चला आपण एकदा हत्ती दरवाजाही पाहूया.
हत्तीच्या सोंडेसारखं वळण असलेला हा हत्ती दरवाजा.
हा पहा मित्रांनो इथे हत्ती दरवाजा आहे. ह्या साईडने देवळे आहेत छोटेसे. मित्रांनो हे पाण्याचं टाका आहे इकडे, हे पाहूया. हे ग्रिलिंग केलेलं आहे जेणेकरून लहान पोरं येतात, मुलं हे कोणी आत जाऊ नये म्हणून हे ग्रिलिंग केलेले आहे. हा पूर्ण पाण्याचा टाका आहे. तसं इकडेही असेल, बाजूला पण हे पाण्याचं टाका आहे, तेही तू पाहूया. लाईनीत 3 टाका आहे ते. हा पहिला आहे, हा इथे दुसरा आहे, व हा इकडे तिसरा टाका आहे मित्रांनो हा पाण्याचा. हे मित्रांनो निवडुंगाचं झाड आहे बाजूला, त्याच्यावरही नावं स्वतःची मालकी दाखवली आहेत इकडे, हे बघा. तर मित्रांनो बघा इकडे शिवाई देवीच्या मंदिराकडे जाणारा रस्ता इकडे आहे. पहिला आपण शिवाई देवीचं दर्शन घेऊन येऊया, त्याच्यानंतर ना वरती पूर्ण किल्ला पाहूया.
मित्रांनो, हत्ती दरवाजातून पुढे आल्यावर समोरच दोन मार्ग दिसतात. त्यातील एक मार्ग शिवजन्मभूमीकडे जातो, तर दुसरा मार्ग हा शिवाई देवीच्या मंदिराकडे जातो.
आपल्याला मित्रांनो जो समोर दिसते ना गेट, ते शिवाई देवीचं गेट आहे. तिथे आता देवीचं दर्शन घेऊया आपण.
पोचलो मंदिरात. हा मित्रांनो आपल्या समोर दिसतंय ते शिवाई देवीचं मंदिर आहे. चला तर पहिलं सर्वप्रथम आपण दर्शन घेऊन घेऊया. हे पहा मित्रांनो, तर आपण चला आता लेणी पाहून घेऊया पहिली. चला तर आता मित्रांनो आपले दोन लेणे पाहून झालेले आहेत, आता पुढे जाऊन पाहूया. हे पाण्याचं टाका आहे छोटंसं, इथे पाणी खराब झाले खूप. हे पहा इकडे मित्रांनो हा पण पाण्याचा टाका खूप मोठा आहे. हे पहा मित्रांनो सर्वात मोठी लेणी आहे इकडे, जे एंडिंगला आहे, नाही जाते आतमध्ये. हे पहा दुसऱ्या रूममध्ये, इकडे दुसरं एक रूम त्याला अटॅच आहे, ते आपण तेही पाहून घेऊया. याच्यामध्ये पूर्ण काळोख आहे पण हे मस्त दिसायला आहे. पहा मित्रांनो इकडे हे मित्रांनो काय आहे माहीत नाही, पण हे बघा वेगळं वेगवेगळं पार्टिशन केलेलं असावं कदाचित, कारण एक छोटे छोटे रूम बनवलेले असावे त्यावेळी लाकडाने. हे इथे पण दिले होल मारले तर इथे आहेत, परत हे इथे आहेत, पुन्हा पुन्हा हे आतमध्ये एक सरळ पुन्हा इकडे देते, कदाचित छोटे छोटे रूम बनवलेले असावे. हा तसंच एक मित्रांचे पहिले एक वाईन बघितलं होतं, धान्य मसाला कुटण्याचं, तसंच हा सेम हा दुसरा एक आहे. हा पहा इथे पण एक आहे तसंच. शिवाई देवीचं मंदिर पाहून बाजूच्या असलेल्या लेण्या पाहिल्यात. त्याच्यानंतर आता आपल्याला शिवजन्म स्थळ आहे तिथे आपल्याला वरती जायचं आहे. त्याच्यानंतर जे काय असेल वरती ते आपल्याला तिथे पाहायचं आहे. मित्रांनो आता हा मेना दरवाजा आहे, पाहू शकता.
वरनं पाहूया एकदा. हे पहा, इथून पायरी मार्ग आहे. आपण एक दरवाजावर बुरुजचा टॅप बनवलेला आहे इथे, जेणेकरून शत्रूंना वरूनच पाहू शकतो व रोखण्याचा प्रयत्न करू शकतो इथून. हे पहा इकडे हा इथला मधला गॅप पडलेला आहे खाली, इकडे पाहू शकता तुम्ही. हे बघा इथे मित्रांनो सापाचे मेन आहे. हे बघा. जय जय शिवाजी महादेव.
लास्ट आहे ना हा?
काय माहिती आता बघूया वरती. हा कुलूप दरवाजा आहे,
कुलूप दरवाजा, हा सातवा दरवाजा शेवटचा आहे का?
माहित नाही, बघूया ना आपण. मी पण फर्स्ट टाइम आलोय.
म्हटलं ब्लॉग बनवत होते, आला असेल.
नाही नाही, मग मी इथं कशाला आलो, मी दुसरीकडे व्हिजिट केलं असतं. याच्यावरही मित्रांनो शरबाचे दोन चित्र आहेत, पाहू शकता तुम्ही. जे तुम्हाला वरती पॉईंटला दिसते ते मित्रांनो शरबाच्या चित्र आहेत. जागोजागी मित्रांनो इथे गार्डन टाईप बनवले आणि बसण्याची सुविधा व ठिकठिकाणी कचरापेटीही ठेवलेली आहेत, पाहू शकता.
7 दरवाजे चढून वर आल्यावर उजवीकडे दिसतो तो अंबरखाना. किल्ल्यावर धान्य साठवून ठेवण्यासाठी बांधलेली ही इमारत म्हणजेच अंबरखाना.
आणि पाहूया आतमध्ये काय आहे ते. दगडावर बांधलेलं आहे. पहा मित्रांनो, खूप मोठा अंबरखाना आहे. चला तर मित्रांनो आता आपण इथून बाहेर निघूया. पण मित्रांनो एक शॉर्टकट वाटेने आलो आहे. मेन जे पायरी मार्ग आहे तो दुसऱ्या साईडने गेला आहे, तिकडून पुढून आपण इथून शॉर्टकट वाटेने आलो. हे इकडे बघा प्लास्टिकच्या बॉटल, पूर्ण किल्ल्यावर अशाच प्रकार पद्धतीने प्लास्टिकच्या बॉटल आहेत. एवढ्या कचरा कोंड्या ठेवल्यात तरी माणसं काही सुधरत नाही अजूनही. हे बघा पुन्हा एक लहान मुलांचे पिकनिक आले, सहल आले.
जय. मित्रांनो, ते पहा शिवजन्मस्थळ, ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता ते ठिकाण. एक नवीन वास्तू एक आपल्यासमोर आली आहे आता, ती आपण पाहूया.
नाणेघाटाच्या व्यापारी मार्गावर शिवनेरी किल्ला आहे. त्यावेळी नाणेघाट मार्गे खूप मोठा व्यापार चालत असे. त्यावेळच्या राज्यकर्त्यांकडून या मार्गावर लक्ष ठेवण्याकरता काही किल्ल्यांची निर्मिती करण्यात आली होती. त्यातच शिवनेरी बांधण्यात आला. मित्रांनो, आता आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत.
हे जन्मस्थानाकडे आपण चाललो आहे छत्रपतींच्या.
समोर दिसणारे पडकेवाड्याचे अवशेष म्हणजेच सरकारवाडे होते.
हे बहुतेक सर्व रूम असावेत त्याखाली, माहीत नाही आता हे पूर्ण बांधकाम उद्ध्वस्त झालेलं आहे, त्याच्यामुळे समजत नाही एक्झॅक्टली काय होते, पण हे बहुतेक पूर्ण राजवाड्याचेच अवशेष असावेत.
सुद्धा ग्रहण करतोय. जिजाऊंचा प्रयत्न जास्तीत जास्त आहे की शांत कसं राहायचं आणि त्या शांततेसाठीच त्यांनी शिवाईकडून, आई शिवाईकडून ते बळ मागितलंय.
मित्रांनो, आपण जे आता ठिकाण पाहत आहोत याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. मासाहेब गरोदर असताना शहाजीराजे यांनी मासाहेब जिजाऊंना याच गडावर पाठवले व येथेच स्वातंत्र्याचा सूर्य जन्माला आला. इसवी सन 1595 मध्ये जुन्नर प्रांत व शिवनेरी किल्ला मालोजीराजे भोसले यांना जहागिरी म्हणून निजामशहाकडून देण्यात आला.
पुन्हा पुन्हा जय जय शिवराय.
मित्रांनो, आता आपण कडेलोट पॉईंटकडे जात आहोत.
या किल्ल्यावरून मित्रांनो किल्ल्याच्या चारही बाजूंनी नजर ठेवता येते. चला मग आतमध्ये एंट्री करी.
स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्यांचा या ठिकाणी कडेलोट केला जात असे. छत्रपती शिवाजी महाराज व माँसाहेब यांचं स्मारक आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतं. बंद आहे.
सर हे पण मित्रांनो पाण्याचं टाका इकडे बी आहे, तो तिकडे एक पुढे आहे. हा इथे एक मोठा टाका आहे, सर्वात मोठा टाका इथे एक आहे.